ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कबनूर मैदानात प्रमोद सोडगे यांची बैलगाडी प्रथम, धावणे सायकल स्पर्धा उत्साहात संपन्न. कबनूर ग्रामदैवत जंदी साहेब ब्रॉन साहेब दर्ग्याच्या उर्सास बुधवारी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. बुधवारी सायंकाळी 7 वाजता दर्गा ट्रस्टच्या व मुजावर यांच्या वतीनं कवालीचे आयोजन केले होते. यानंतर तुरबत्तींना पाणी घालणे, गंध लावणे हा सोहळा संपन्न झाला. तसेच शुक्रवारी पहाटे सरकारी गलेफ घालण्यात आला.
उरूस कमिटीच्या वतीनं विविध स्पर्धा पार पडल्या. गुरुवारी लहान गट पळणे शर्यत पार पडली. यामध्ये प्रथम क्रमांक शौर्य पाटील, द्वितीय हर्ष नाईक तर तृतीय श्रेयस आळगोंडा यांनी पटकावला. मोठा गट पळणे शर्यतीमध्ये अभिनंदन सूर्यवंशी सांगली, महादेव कोळेकर कवठे महांकाळ, सुहम राजभट सांगली यांनी अनुक्रमे नंबर पटकावले. सायकल शर्यतीमध्ये हनुमान चोपडे सांगली, सिद्धेश पाटील कोल्हापूर, अमन तांबोळी सांगली यांनी यश मिळवलं. जनरल बैलगाडी शर्यतीत प्रमोद सोडगे कबनूर प्रथम, अमर शिंदे दानोळी द्वितीय, अनिल अस्वले डफळापूर तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेचे उद्घाटन उपसरपंच सुधीर लिगाडे, शिवगोंडा पाटील, विजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुनील काडाप्पा, सैफ मुजावर, भैया जाधव, हुसेन मुजावर, प्रमोद पाटील, अशोक पाटील, बबन केटकाळे, अल्ताफ मुजावर, अभिजित भरमगोंडा आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.